नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या पुन्हा एका नवीन Vlog मध्ये. आज आहे Holi. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप.
शुभेच्छा.
तर आज मस्तपैकी बायको अशी नटून थटून पोळ्या बनवते. कसं काय रे सुचलाच पोळ्या?
आज पोळ्याच असतात सगळीकडे.
तुला येतात पोळ्या बनवायला?
नाही.
नाही येतोय. तुझ्या मम्मीने तुला काही शिकवलंच नाही ना?
<laughs> काहीच नाही शिकवलं. करा की मम्मीला फोन, सांगा पोरगीला काय शिकवलं म्हणून. हम्म?
सांगू का काय शिकवलंय?
हम्म.
फक्त असं चुरू चुरू बोलायला शिकवलंय. तर ही गोष्ट
तुम्हाला माहित नाही मी तुमच्यासाठी आज काय काय केलं.
काय काय केलंय दाखव बरं.
मी ना आज आहे ना असं ठरवलं होतं की तुम्ही सारखं म्हणता ना टी शर्ट पॅन्टमध्ये जास्ती सारखी सारखी, म्हणून आज मी सकाळी लवकर उठले, घरातली कामं आवरली, सगळं पटपट आवरून सगळं हे करून एवढं माझं पण आवरलं, एवढं पोळ्याचा घाट घातला आणि लाईटच गेली. सगळा मूड खराब झालाय माझा.
मोये मोये. तर मंडळी दुपार झालेली आहे आणि नैवेद्य संध्याकाळी दाखवायचा असतो, पण आज आम्ही असं ठरवलं होतं की दोन टाईम आम्ही पोळ्याच खाणार, ज्या की तिला येत नाहीत, बरोबर ना? तर म्हणून आता लाईट गेल्यामुळं प्लॅन फेल झाला आहे, त्याच्यामुळे तिनं आता तात्पुरतं खायला वेगळी भाजी केलेली आहे. इकडे तिची तयारी चालू होती. हे काय काय बनवलेलं
सगळं करून ठेवलेलं सगळं हे बघा, इकडं भाजून ठेवलंय, इकडं कांदा भज्याचं करून ठेवलं होतं, इकडं पीठ मळलेलं आहे
कसलं पीठ पुरण.
आपलं पोळ्याचं, ते पीठ मळून ठेवलं होतं. सगळी तयारी झाली, मिक्सर लावायला गेले आणि लाईटच गेली. आणि आज नेमका गुरुवार आहे, आमच्या इकडे लाईटच नसते.
तर मग आता हे कधी प्रोग्राम?
हे आता एवढंसं करून ठेवणार आहे, मग जेवूया आपण. लाईट आल्यावर करते. आता सगळं झालंय, फक्त आमटी आणि भजी राहिलेत.
ठीक. तर मग आता पुढचा Vlog लाईट आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की प्रीती पोळ्या कशी बनवते.
येतात मला.
नाही
फायनली आता आमची लाईट आली आहे. मी आता आमटी बिमटी करून घेतली, आमटीला उकळी फुटती, सगळं बाकीचं पण करून घेतलंय. लागलीच म्हणलं पोळ्या पण करून घ्याव्या, असंही लाईट लेट आली. कन्फ्युज व्हायला लागली.
व्हिडिओ आले की कधी कन्फ्युज होत नाहीस.
Poli फुगली पाहिजे माहिती आहे का?
हम्म नाही फुगली तर
पेपर का ठेवला त्याच्या खाली तसा?
चिकटतं त्याला. ह्यालाच बघा किती चिकटते.
पेपरला पोळीची टाकली रे.
<laughs> हळू.
तर अशा तऱ्हेने Poli झालेली आहे, पहिली Poli.
आणि अशा तऱ्हेने असा सासूसारखा नवरा असल्यावर इतकं घाबरून राहावं लागतं. आ, आमची सासू
अरे मा माझ्या मला माझ्या आईचे माझ्यात गुण उतरलेले आहेत ग.
नाही, आमची सासू इतकी आम्हाला करत नाही तितकं नवरा करतोय.
माझ्या आईचं नाव खराब करू नकोस.
मी काय म्हणली, सासू करत नाही.
आमचं पप्पाच पाहिजेत मग तुला डायलॉग हाणायला. हा
होईल हो जमल.
अरे टाक ना लवकर.
थांबा की, तापलं नाही.
असं काय असं कळतं का टेम्परेचर?
हम्म, बघा की ठेवून. <laughs>
आय बघितलंस का
मी ठेवणार आहे का?
तू ना? टाक रे टाक, पेशन्स नाही तर एवढं उभं राहायचं, माझ्याकडे वेळ नाही.
झोपायचं असेल जाऊन.
झोपायचं नाही.
देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा.
परत एकदा टन टन. आ.
नको रे, नको नको रे चिकटू, नको रे बाबा, नको चिकटू, नको चिकटू.
मी नाही काय केलं.
तुम्ही आहे ना म्हणूनच होते असं.
पोळी पोळी कशी टम फुगली पाहिजे माहिती आहे का?
होईल. झाली ना पोळीसारखी दिसते ना, बासकी झालं. बनवते ते बघा. दुसरी वाली बघू आपण, थांबा
ही फुगणार नाही का?
बघू की. ती फुटली ना मधीच.
ही तर तिला
फुगली फुगली, थोडीशी फुगली. काय हो चिडवू नका हो, होईन की. खाण्यासारख्या तरी झाल्यात ना, बास ना. थोडीशी फुगली.
कणीचा साऊथ आफ्रिकेत का झाली अशी काळी काळी? तवा नाही तापलाय का? हा.
हो. माणसासाठी एवढ्या प्रेमाने बनवावं, माणसं नावच ठेवते.
सेकंड ट्राय
आता फुगवणारच.
बघू बरं, चल. काय वाटतंय?
फुगणार.
नाही फुगणार.
बघा, इथंच फुगली.
लागली का पैसे?
कशाची?
नाही फुगणार आहे.
नाही फुगली तर तुम्ही बनवणार ना?
मी बनवायला काय?
आणि फुगली तर?
फुगली तर तू म्हणशील ते.
ठीक, चॅलेंज
आणि नाही फुगली तर?
Challenge accepted.
नाही फुगली तर?
फुगली नाही फुगली तर परत पोळ्याच नाही बनवणार.
असं नको रे करू.
<laughs> मग खायच्या तर असतात. दम धरावं, होईल.
तू ऐक माझं, गॅस कमी कर.
कमीच आहे.
त्याच्यामुळं ते हे होते.
मला सांगा,
हम्म.
कुणी जन्मता सगळं शिकून येतं का?
नाही शिकू दे, शिकून तरी काय फायदा आहे?
कशी गोल झाली बघा,
हा हा, ॲक्युरेट गोल झालाय रे.
आहे का नाही? मग मी सुगरणच आहे तशी.
कोण म्हणतं? कोण आहे माणूस तो माझ्या समोर उभा कर.
माझे पप्पा म्हणतात. <laughs> जाऊ पप्पांना विचारा. माझे पप्पा असे लाड करतात म्हणून त्यांना माझं सगळं सांगतो.
हे काय?
अहो एवढं नाही बघायचं.
मग ते काय झालंय त्याला? आता जर नाही फुगली.
फुटू नकोस.
अरे फुगली फुगली.
थोडासा येतोच हो एवढा तेवढा डॅमेज. तुम्ही नका हो एवढं हे करू.
मग ठीक आहे ना, चल ट्राय तर करतेस ना. Try try but don't cry. अरे किती पोळ्या बनतील तरी?
भरपूर बनते.
तर मित्रांनो आता ती अशा तऱ्हेने पोळ्या बनवत्या. तर पटपट बनवून घे,
हम्म
कारण की आता दुपार पण झालेली,
संध्याकाळ होत आली.
संध्याकाळ होत आली आता पूर्ण. कारण की आम्ही बनवायलाच लेट घेतलं, कारण की लाईट लय लेट आली.
लाईट नव्हती. नाही लवकर घेतले आपण.
नाही पण लाईट आता लाईट लेट आली ना, त्याच्यामुळं लेट झालं ना.
संध्याकाळी बनवतात, संध्याकाळी बनवतात तसे.
तिकडे आमटी रेडी झालेली आहे आणि इकडे पोळ्या बनतात. आणि मग ह्या पोळ्यांचा आस्वाद कधी घ्यायचा आपण?
संध्याकाळी नैवेद्य दाखवलं.
संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर ह्या पोळ्यांचा आस्वाद घेतला जाईल. तोपर्यंत ही स्वयंपाक बनवते, तर तिला करू द्या तिचा स्वयंपाक, आपण नको तिला डिस्टर्ब करायला. भेटू डायरेक्ट पोळ्या झाल्यानंतर. म्हणजे तुम्हाला एक दाखवत होता, प्रीती त्यांना पोळ्या बनवते आणि तिनं काय रीलसाठी काय जो गेटअप केलाय ना, मी तुम्हाला तो दाखवतो आता. बघू इकडं, बघा बघू. नाकात काय आहे? नाकात नाक कशासाठी रे?
न रीलसाठी.
नाकात नथ आणि इकडे रील शूट चालली आहे, Puranpoli आणि एक Poli फुगली नाही.
फुगली किंवा
मग नाकात नथ घालायचं लॉजिक काय आहे?
Marathi आहे आपण, Marathi लोकांची शान येते.
मग नथ का?
हम्म.
अवघड आहे रे बाबा. आजच्याला होतील ना पोळ्या, होतील ना आज? आज किती वाजेपर्यंत होतील? किती वाजेपर्यंत होतील तरी अंदाज?
मनाला येईल तेव्हा. झाल्यात. तुम्हाला जेवायचं जेवा.
किती? एक, दोन आणि तीनच झालेत आणि ही चौथी चौथी पोळी चालली.
तुम्ही किती खाणार फक्त सांगा मला.
एक दीड तास झाला, दीड.
मग ते आता आवरलं पण ना मध्ये.
चला, मला नाही वाटत हे लवकर होईल.
<laughs>
जेव्हा होईल तेव्हा मला सांग. ब्लॉग तुझ्या हातात घे आता.
<laughs> बाय.
बाय.
फर्स्ट ह्या आमच्या पोळ्या मी बनवल्यात आणि हे छोटे नैवेद्य बनवल्यात. Holi ला नैवेद्य आम्ही दाखवून आलोय, पण तिथं मी व्हिडिओ चालू करायचं विसरले. आणि इथं भात आहे आमचा इंद्रायणी, ही गुळवणी, हे दूध आणि ही कटाची आमटी आणि भजी आणि कुरड्या. कुरड्या नाही काय तो बॉब्या, कुरड्या आणायच्यात आता येताना. तर आता आपण आता व्हिडिओचा शेवट करतोय, कारण आम्हाला पण भरपूर भूक लागलेली आहे. आम्ही दुपारपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि आता इथंच आपल्या व्हिडिओचा शेवट करतोय. तर असं हा Vlog आपल्याला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. आणि पोळ्या जमतात ना मला
हे पण कमेंट करून सांगा.
हे पण कमेंट करून सांगा.